आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन राहता शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. राहता वीरभद्र बाजार तळावरील सार्वत्रिक झेंडावंदन राहता तालुक्याचे प्रांताधिकारी तथा नगरपालिकेचे प्रशासक माणिकराव आहेर यांच्या शुभहस्ते संपन्न झालंय. सकाळी राहता नगरपालिकेच्या वतीनं भारतीय सैन्य दलातील हुतात्मा अनिल कुमार निकाळे यांच्या स्मृतीस पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. त्यानंतर राहता नगरपालिका कार्यालयासमोर मुख्याधिकारी वैभव लोंढे यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. वीरभद्र प्रांगणातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. शारदा शैक्षणिक संकुलाच्या वतीनं स्काउटच्या मुलींनी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. राहता शहरातील माजी सैनिकांना आदराचं स्थान देण्यात आलं. यावेळी राहता परिसरातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राहता नगरपालिकेचे प्रशासक माणिकराव आहेर, मुख्याधिकारी वैभव लोंढे, नायब तहसीलदार इजगे साहेब, राहता नगरपालिकेचे भाऊसाहेब शिरसाट, लेखापाल साबळे, अभियंता ताजवे, सुरेखा जोगदंडकर तसेच राहता नगरपालिकेचे सर्व विभाग प्रमुख कर्मचारी उपस्थित होते. तसेच यावेळी ग्रामस्थ, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने, सोपान काका सदाफळ, डॉक्टर KY Gadekar, Bhajap नेते राजेंद्र पिपाडा, गणेशचे संचालक नारायणराव कारले, राजेंद्र निकाळे, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, मोहनदादा सदाफळ, हाजी मुन्नाभाई शहा, सर्जेराव मते, सुरेशराव गाडेकर, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, धनंजय गाडेकर, सुनील भाऊ सदाफळ, राहुल सदाफळ, मिलिंद बनकर, विजय बोरकर, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे आदी राहता शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नळे सर यांनी केलं, तर आभार रवींद्र मोठे यांनी मानले.
आज आपल्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 77वा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने आज इथं जमलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, आपले माजी सैनिक, गावातले प्रतिष्ठित नागरिक, माजी प्रतिनिधी, पत्रकार बंधू, आपले सर्वांचे लाडके विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी वृंद आणि सर्व राहतेकर आणि सर्व देशवासियांना मी आज भारताच्या 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापना दिनानिमित्त या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले मुख्याधिकारी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, व्यासपीठाच्या बाजूला बसलेले सर्वच सन्माननीय पदाधिकारी, नागरिक, विद्यार्थी मित्रांनो, आणि सर्व राहत्या येथील सुज्ञ नागरिक, सर्वप्रथम मी आपल्याला या स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रशासक म्हणून आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. आपल्याला कल्पना आहे की भारत ही जगातील सर्वात मोठी लोकशाही राष्ट्र म्हणून 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं आणि 2022 रोजी आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. 75 वर्ष आपण साजरे केले. आज आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. ही एक आपल्या सर्व भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे. 140 कोटी लोकसंख्या असलेला देश, त्याच्यामध्ये विविध जाती, धर्म, पंथ, विविध भाषा, विविध प्रांत असं असूनही आपण आपली अमृत महोत्सव वर्ष आपण नुकतंच साजरं केलेलं आहे. अशा या दिनानिमित्त अभिमान बाळगण्याचा हा आजचा दिवस आहे. या प्रसंगी खरं तर भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या विभूतींनी आपली आहुती दिलेली आहे, जे ज्ञात अज्ञात नागरिकांनी देशासाठी आपलं योगदान दिलेलं आहे, वैज्ञानिक असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, विविध समाजसेवक असतील, अशा सर्वांना आज अभिवादन करण्याचा हा आजचा दिवस आहे. या ठिकाणी या दिनानिमित्त मी सर्व राहता नगरवासियांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो.
माननीय प्रशासक साहेब माणिकजी आहेर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व शालेय विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, सर्व सन्माननीय नागरिक, माजी सैनिक व सर्व सन्माननीय अतिथी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल राहता नगरपालिकेच्या वतीनं मी सर्व मान्यवरांचे, आपणा सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम संपला असं मी आयोजकाच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.